आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाचे 53वे सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत यांचा शपथविधी. MUMBAI महानगरपालिका निवडणुकीत भाजपचे 40% उमेदवार तरुण वर्गातले असतील, अशी मुख्यमंत्र्यांची ग्वाही. सशस्त्र संघर्ष सोडून मुख्यधारेत येण्याची इच्छा व्यक्त करून 15 फेब्रुवारी 2026 पर्यंत सुरक्षा दलांची कारवाई स्थगित करावी, अशी नक्षलींची मागणी. सहावी आंतरराष्ट्रीय कृषीशास्त्र CONGRESS आजपासून नवी दिल्ली इथं सुरू. आणि प्रसिद्ध अभिनेता धर्मेंद्र यांचं निधन, मुंबईत अंत्यसंस्कार. देशाचे 53वे सरन्यायाधीश म्हणून आज न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी शपथ घेतली. नवी दिल्लीत राष्ट्रपती भवन इथं आयोजित समारंभात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना पदाची शपथ दिली. उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला तसंच केंद्रीय मंत्रिमंडळाचे सदस्य यावेळी उपस्थित होते. न्यायमूर्ती सूर्यकांत संवैधानिक आणि दिवाणी कायदे क्षेत्रातले तज्ज्ञ असून 2019 पासून सर्वोच्च न्यायालयात न्यायदान करत आहेत. सरन्यायाधीश पदाचा त्यांचा कार्यकाळ 15 महिन्यांचा असेल. मावळते सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई काल सेवानिवृत्त झाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दक्षिण आफ्रिकेचा दौरा यशस्वीपणे आटोपून मायदेशी परतले. जोहान्सबर्ग G20 शिखर परिषदेच्या तिसऱ्या सत्रात त्यांनी काल सांगितलं की तंत्रज्ञान हे मानव केंद्रित, जागतिक आणि मुक्त स्रोतावर आधारित असायला हवं. सर्वांसाठी समन्यायी भविष्य, अत्यावश्यक खनिजं, योग्य काम आणि कृत्रिम बुद्धिमत्ता या संकल्पनेवर हे सत्र आधारित होतं. तरुणाईच्या माध्यमातून समाजात, राजकारणात परिवर्तन शक्य असल्याचं सांगत आगामी MUMBAI महानगरपालिका निवडणुकीत भाजपचे 40% उमेदवार हे तरुण असतील, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुंबईत आयोजित IIMUN MUMBAI 2025 या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी युवा वर्गाशी संवाद साधला. यावेळी युवा वर्गासाठीच्या अनेक योजना आणि मुंबईतल्या महत्त्वाच्या प्रकल्पांविषयी मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली. मुंबईत वाहतुकीचं मोठं जाळं तयार करण्यात सरकारला यश आलं असून पुढच्या 5 ते 7 वर्षात मुंबईचा संपूर्ण कायापालट करण्याचं उद्दिष्ट आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंबईतली गर्दी कमी करण्यासाठी पाताल लोक म्हणजे भुयारी मार्गांचं मोठं जाळं तयार करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. हे सर्व प्रकल्प 2032 पर्यंत पूर्ण होतील, अशी ग्वाही त्यांनी या कार्यक्रमात दिली. विशेषतः मुंबईची जीवनवाहिनी समजल्या जाणाऱ्या उपनगरीय रेल्वे ही कोणतीही भाडेवाढ न करता संपूर्णपणे वातानुकूलित आणि बंद डब्यांची केली जाणार आहे. याशिवाय स्वच्छ पर्यावरण, अधिक मोकळ्या जागांसाठी धोरणात्मक निर्णय घेण्यात आल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
मुख्यमंत्री इंटर्नशिप योजनेमुळे अनेक तरुणांना रोजगार मिळण्यासाठी मदत झाली. ही योजना राज्यात यशस्वी झाली, त्यामुळे इतर राज्यसुद्धा ही योजना राबवत आहेत, असं मुख्यमंत्री म्हणाले.
मला असं वाटतं की एक खूप चांगला हा आम्ही प्रोग्राम केला आणि आता तो आमचा 10 वर्ष चाललेला आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की भारतातल्या 6 राज्यांनी आमच्याकडे येऊन हा प्रोग्राम समजून त्या त्या स्टेटमध्ये त्यांनी तो प्रोग्राम सुरू केला आहे.
शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकार एकात्मिक शेतीवर भर देत असल्याचं केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितलं. नवी दिल्लीत आयोजित 6व्या आंतरराष्ट्रीय ॲग्रोनॉमी काँग्रेसचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. कृषी आधारित अर्थव्यवस्थेत शेतीच्या बरोबरीनं इतर उत्पादनांवर भर दिला जातोय. शेती अधिक फायदेशीर व्हावी म्हणून शेती तज्ज्ञांनी संशोधन करावं, असं आवाहन त्यांनी केलं. 3 दिवस चालणाऱ्या ॲग्रोनॉमी काँग्रेसमध्ये विविध मार्गदर्शनपर व्याख्यानं, चर्चासत्रं, नवीन संशोधन विषयक प्रदर्शनं इत्यादी आयोजित केली आहेत. सशस्त्र संघर्ष सोडून मुख्यधारेत येण्याची आपली इच्छा असून 15 फेब्रुवारी 2026 पर्यंत सुरक्षा दलांची कारवाई स्थगित करावी, अशी मागणी करणारं पत्रक नक्षली संघटनेच्या MMC zone अर्थात MAHARASHTRA, मध्य प्रदेश, छत्तीसगड प्रदेश समितीनं तिन्ही राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या नावे जारी केलं आहे. अनंत नावानं नक्षली प्रवक्त्यानं हे पत्रक जारी केलं आहे. सशस्त्र संघर्षाला विराम देण्याची आपली इच्छा असून आपसात संवाद साधण्यासाठी फेब्रुवारीपर्यंतची वेळ हवी असल्याचं या पत्रकात म्हटलं आहे. बस्तर भागातील नक्षली कमांडर हिडमा मडावी याचा सुरक्षा दलाच्या कारवाईत नुकताच मृत्यू झाला. त्यानंतर नक्षलीकडून हे पत्रक जारी झालं आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी इस्रायलच्या 3 दिवसीय अधिकृत दौऱ्याचा समारोप करताना इस्रायलचे राष्ट्रपती आयझॅक हर्झोग तसंच प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू यांची भेट घेऊन चर्चा केली. या दोन्ही बैठकींमध्ये भारत इस्रायल सामरिक भागीदारी अधिक मजबूत करण्यावर भर देण्यात आला. इस्रायलचे राष्ट्रपती हर्झोग यांच्या भेटीत व्यापार आणि गुंतवणूक, विज्ञान तंत्रज्ञान, नवोपक्रम तसंच व्यापक आर्थिक सहकार्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. तर प्रधानमंत्री नेतन्याहू यांच्या भेटीत दोन्ही नेत्यांनी व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान, संरक्षण, शेती, पाणी व्यवस्थापन आणि नवोपक्रम या क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्यावर चर्चा करण्यात आली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सुप्रसिद्ध अभिनेता धर्मेंद्र यांचं आज निधन झालं. ते 89 वर्षांचे होते. काही दिवसांपूर्वी त्यांना प्रकृती अस्वास्थ्यामुळे रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र उपचारानंतर त्यांना घरी सोडण्यात आलं होतं. आज त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पार्थिवावर MUMBAI त पवनहंस स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले.
65 वर्षांच्या प्रदीर्घ कारकिर्दीत 300हून जास्त चित्रपटांमध्ये भूमिका करणारे धर्मेंद्र यांनी 1960मध्ये दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटातून रुपेरी पडद्यावर पदार्पण केलं. देखणं रुबाबदार व्यक्तिमत्व आणि संवेदनशील चेहरा या वैशिष्ट्यांच्या बळावर धर्मेंद्र यांनी कवी मनाच्या रोमॅन्टिक नायकाच्या भूमिका साकारल्या. तसंच ॲक्शन हिरोच्या भूमिकामुळे ते हिंदी चित्रपटसृष्टीचे ही मॅन म्हणून प्रसिद्ध झाले. अभिनयात विनोदाची डूब देणारा त्यांचा नायकही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला. बंदिनी, हकीकत, शोले, गुड्डी, सीता और गीता, लोफर, यादों की बारात, चुपके चुपके, शोले, चाचा भतीजा, the burning train, Insaf का तराजू, राम बलराम अशा अनेक गाजलेल्या चित्रपटांमध्ये त्यांनी भूमिका साकारल्या होत्या. आगामी 21 या चित्रपटातही त्यांची भूमिका आहे. काही बंगाली आणि पंजाबी चित्रपटातही त्यांनी काम केलं होतं. छोट्या पडद्यावरही त्यांनी अनेक लोकप्रिय कार्यक्रमांमध्ये भाग घेतला. बॉलिवूडमधल्या कामगिरीबद्दल त्यांना फिल्मफेअरचा जीवनगौरव पुरस्कार मिळाला होता. 2004 ते 2009 या काळात त्यांनी लोकसभेत बिकानेर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यांना पद्मभूषण सन्मानानं गौरवण्यात आलं होतं. अतिशय लोकप्रिय अभिनेते धर्मेंद्र यांच्या निधनानं भारतीय चित्रपटसृष्टीचं मोठं नुकसान झालं आहे. कलाकारांच्या अनेक पिढ्यांनी त्यांच्याकडून प्रेरणा घेत राहतील, अशा शब्दात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना आदरांजली अर्पण केली. धर्मेंद्र यांच्या निधनामुळे हिंदी चित्रपटसृष्टीतल्या एका महान पर्वाचा अंत झाल्याची शोकभावना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी धर्मेंद्र यांना आदरांजली वाहिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आपल्या समाजमाध्यमावर धर्मेंद्र यांना आदरांजली वाहिली आहे. भारतीय चित्रपटसृष्टीचा सुवर्णकाळ गाजवणारा लखलखता तारा निखळल्याची शोकभावना फडणवीस यांनी व्यक्त केली. 1960च्या दशकात भारतीय सिनेसृष्टीत पदार्पण करून भारतीय प्रेक्षकांची मनं जिंकणाऱ्या सिनेसृष्टीच्या धरमपाजी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, असं ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. भारतीय सिनेजगतानं आज एक लखलखता तारा गमावल्याची भावना CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आपल्या शोकसंदेशात व्यक्त केली आहे. अभिनेता अक्षय कुमार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह विविध मान्यवरांनीही धर्मेंद्र यांना श्रद्धांजली वाहिली आहे. गोव्यात सुरू असलेल्या 56व्या इफ्फी अर्थात भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात आज बालपणाच्या विविध छटा आणि संघर्षाविषयीचे विविध चित्रपट दाखवण्यासाठी युनिसेफ अर्थात संयुक्त राष्ट्र बालनिधीबरोबर भागीदारी केली आहे. मुलांचे प्रश्न, आव्हानं आणि संधी यांची मांडणी करण्यासाठी इफ्फीत 5 चित्रपट दाखवले जात आहेत. हे सर्व चित्रपट भारत, कोसोवो, इजिप्त, दक्षिण कोरिया अशा विविध देशांचे असून यामुळे प्रेक्षकांना सांस्कृतिक सीमा ओलांडून लहान मुलांचं जग अनुभवता येईल, असं मनोगत युनिसेफच्या भारतातल्या प्रतिनिधी सिंथिया मॅककॅफ्रे यांनी व्यक्त केलं. त्याशिवाय इफ्फी महोत्सवात आज AI हॅकेथॉनचं आयोजन करण्यात आलं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाचे ५३ वे सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत यांचा शपथविधी. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भाजपचे ४०% उमेदवार तरुण वर्गातले असतील, अशी मुख्यमंत्र्यांची ग्वाही. सशस्त्र संघर्ष सोडून मुख्यधारेत येण्याची इच्छा व्यक्त करून १५ फेब्रुवारी २०२६ पर्यंत सुरक्षा दलांची कारवाई स्थगित करावी, अशी नक्षलींची मागणी. सहावी आंतरराष्ट्रीय कृषीशास्त्र CONGRESS आजपासून नवी दिल्ली इथं सुरू. आणि प्रसिद्ध अभिनेता धर्मेंद्र यांचं निधन, मुंबईत अंत्यसंस्कार. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी ५ वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.